नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे मिक्स vegitable curry, म्हणजे सगळ्या भाज्या एकत्र करून केलेली आमटी. चला तर मग सुरुवात करूया. छान छान असं कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चिरलेला बारीक कांदा घातलेला आहे. अर्धा हे वापरायचं कारण की सगळ्या भाज्या एकत्र करण्यात, त्यामुळे थोडं थोडंच घेतलेलं आहे मी. आणि इथं अर्धा बटाटा घेतलेला आहे, तोही खूप छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि सोबतच एक मूठभर मी मटर घेतलेले, म्हणजे आपले हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, ते पण आपल्याला सोबत भाजायचे आहेत. बघा इथे, आणि सर्व आपले जिन्नस असे भाजून झालेले आहेत. आता काय करणार आहे आपण, आता अर्धा टोमॅटो घेणार आहे इथे, तेही खूप छान असं भाजायचं आहे आपल्याला. आणि सगळ्या भाज्या चांगल्या भाजल्या की त्यानंतर आपण काय करणार आहे, एक चमचा चटणीचा वापर करणार आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला आहे तो. आणि तुम्हाला हवा असेल तिखट तर तुम्ही एक्स्ट्रा जरी घातले तरी चालेल, तुमच्या चवीप्रमाणे तिखट वापरा. आणि इथं मी दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, दाण्याचं बारीक केलेलं कूट घातलेलं आहे इथे. आणि त्यानंतर आपण इथे घालणार आहे थोडंसं पाणी. पाणी शक्यतो गरम असू दे किंवा गरम जर नसेल तर थोडंसं कोमट पाणी वापरत जावा भाजी करताना, कारण यानं काय होतं, एक तर पटकन छान असा कट चांगला येतो भाजीला आपल्या, आणि भाजी लवकर शिजली जाते, बघू शकता इथे. आणि चवीप्रमाणे मी मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी इथं वापरत आहे धन्याची पावडर आपण घालणार आहे. आणि कोणताही आपल्याजवळ जो असेल तो गरम मसाला तुम्ही इथे वापरा. आणि आता सगळं एकत्र हलवून घ्यायचं आहे, कमी गॅस करून आपल्याला एक छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा आपली किती छान अशी करी तयार झालेली आहे, भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकता इथे खूप चांगला कट आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते की पाणी गरम मी का वापरते, कारण हा कट आहे ना तो येण्यासाठी. बघा आपलं ताट तयार झालेलं आहे जेवणाचं, छान असं बाजरीची भाकरी आहे, करी केलेली आहे मिक्स भाजीची, सोबत आहे थोडासा डाळ भात.